Nashik जिल्ह्यातील व्यावसायिकाचे अपहरण आणि चारशे कोटी रुपयांची रोकड असलेला कंटेनर लूट प्रकरणी नाशिक पोलिसांनी सहा सदस्यांची एस I T स्थापन केली होती. दरम्यान या प्रकरणाच्या चौकशीसाठी बेळगावचे पोलीस पथक शुक्रवारी नाशिकला आले होते. या गुन्ह्यात अगोदर चार जणांना अटक केली आहे. या घटनेत ठाण्यातील बड्या व्यावसायिकाचे नाव पुढे आले असून तो फरार आहे, अशी माहिती घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी दिली. या बड्या व्यावसायिकाकडे गांधी हा व्यवस्थापक म्हणून नोकरीस होता. या गुन्ह्यात गांधी याचा सहभाग असल्याचे पुरावे प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. बेळगाव जिल्ह्यातील चोरला मार्गावर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये कंटेनर अडवून त्यात हवाला रॅकेटमार्फत नेण्यात येणारे सुमारे चारशे कोटी रुपये लुटल्याचा संशय आहे. बेळगाव जिल्हा पोलिसांकडूनही त्याची चौकशी सुरू आहे. या घटनेतील तक्रारदार संदीप पाटील नाशिक जिल्ह्यातील आहेत. लूट प्रकरणाची चौकशी सुरू असताना नाशिकच्या वाडीवरे येथून बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला पिस्तूलचा धाक दाखवून अपहरण केल्याची तक्रार संदीप पाटील यांनी केली. संशयित विशाल नायडू, जयेश कदम, विराट गांधी, सुनील धुमाळ आणि जनार्दन धायगुडे यांनी चार चाकीतून पाटील यांचे अपहरण केल्याचा आरोप त्यांनी केला. तू चलनातून बाद झालेल्या चारशे कोटी रुपयांच्या जुन्या नोटांचा कंटेनर लुटला आहे, तो कंटेनर आम्हाला दे, नाहीतर तुला ठार मारू, अशी धमकी देत संदीप पाटील यांना मारहाण केली होती. त्यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले आहे. त्यामुळे अपहरण आणि कंटेनर लुटीचे प्रकरण समोर आले होते. चलनातून बाद झालेल्या दोन हजारांच्या चारशे कोटी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्याचा उल्लेख संदीप पाटील यांनी तक्रारीत केला आहे. प्रकरणाचे स्वरूप गंभीर, संवेदनशील व उच्च आर्थिक मूल्यांचं आहे. यामध्ये राजकीय व सामाजिकदृष्ट्या प्रभावशाली व्यक्तींचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. बेळगाव जिल्ह्यातील चोरला मार्गावर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजाराच्या चलनात नसलेल्या चारशे कोटी रुपयांच्या दोन कंटेनरची लूट झाली आहे. हे पैसे ठाणे येथील व्यावसायिकाचे होते, असा आरोप या तरुणाने जारी केलेल्या व्हिडिओत केला आहे. ज्यांनी हे पैसे लुटले त्यांनी माझ्या नावाचा वापर करून व्हॉट्सअप कॉल करून त्यांच्याकडून चारशे कोटींच्या बदल्यात शंभर कोटीच्या चलनातील नोटा मागितल्या होत्या. यानंतर त्या व्यावसायिकाच्या लोकांनी माझे अपहरण करत मला मारहाण केली. आमचे चारशे कोटी रुपये दे, नाहीतर तुला मारून टाकू, अशी धमकी दिली. या प्रकरणी मी घोटी पोलीस ठाण्यात त्यांच्याविरोधात गुन्हा केला, असे तक्रारदार संदीप पाटील यांनी सांगितले. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.